KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. ज्ञाना भेटी निघाले शाळकरी. जिल्हा परिषद स्पेशल शाळेची वारकऱ्यांची ग्रंथ व वृक्षदिंडी. मुरुम येथील जिल्हा परिषद स्पेशल प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी ग्रंथदिंडी व वृक्षदिंडी काढली. आषाढी एकादशीला वारकरी पांडुरंगाच्या भेटीला जातात, जगाच्या कल्याणासाठी साकडे घालतात. अगदी तसेच जगाच्या कल्याणासाठी जिल्हा परिषद स्पेशल शाळेच्या विद्यार्थ्यांनी ज्ञानाशिवाय पर्याय नाही, झाडाशिवाय जीवन नाही असा संदेश देत गाव प्रदक्षिणा केला. हातात पुस्तक घेऊन वाचाल तर वाचाल, डोईवर इवलेसे रोपटे ठेवून एक पेड माँ के नाम घोषणा दिल्या. हनुमान चौक, विठ्ठल मंदिर, साठेनगर, नगर परिषद, आंबेडकर शहर वाचनालय समोर रिंगण करून फुगडी खेळले. गौतमी लिमये, विश्ववेद मुरुमकर, गुंजन लिमये, कनिष्का किरात हे विठ्ठल रखुमाई वेशभूषा सादर केले होते. दीक्षांत कांबळे व प्रशांत बेडे यांनी ग्रंथदिंडी वाहिली. अध्यक्ष व शिक्षकांनी फुगडी खेळून विद्यार्थ्यांना प्रेरित केले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निर्मल कुमार लिमये, शिवराज कांबळे, माजी अध्यक्ष आनंदकुमार कांबळे, सदस्य, माता पालक यांची साथ लाभली. टाळ, चिपळी व मृदंगाच्या गजरात दिंडी घेऊन शहर प्रदक्षिणा यशस्वीतेसाठी मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे, सुनीता मिरगाळे, शिवाजी.